Star प्रवाहवरील muramba या मालिकेत दिवसेंदिवस अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. या मालिकेतील रमा अक्षयची जोडी चाहत्यांना फारच आवडते. सध्या मालिकेत रमा आणि अक्षय मुकादमांच्या घरी नोकराचं काम करतायत. तर रेवा अक्षयला खूप चुकीचं वागवत असल्याने आई आजी रेवाला मारतात आणि तिच्याशी बोलणं बंद करतात. तर आता मालिकेच्या सेटवरचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. अभिनेत्री निशा बोरुलेने तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ म्हणजे बिहाइंड the सीनचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये horror scene शूट होत असताना निशाणीला कसं हसू फुटतं हे पाहायला मिळतंय. पाहूया हा व्हिडिओ. चाहत्यांना असे व्हिडिओ पाहायला आवडत असल्याने कलाकार सुद्धा आवर्जून असे व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावर शेअर करत असतात. तर तुम्हाला निशाणीचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.